तो कोल्हापूर शहराचं भूषण असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला मात्र काल रात्री भीषण आग लागली आहे. सुमारे तासाभरातच नाट्यगृहाची निम्म्याच्या वर इमारत जळून खाक झाली होती. रात्री उशिरापर्यंत आग नियंत्रणात आणण्याचं काम सुरू होतं. रात्री साडेनऊच्या दरम्यान खासबाग मैदानाकडनं ही आग लागल्याचं सांगण्यात आलं. आग भयानक होती की अग्निशमन दलालाही आग विझवताना अनेक अडचणी येत होत्या. लाकडाचं सामान, खुर्च्या आणि इलेक्ट्रिकल वायरिंग, त्यामुळे आग चांगलीच भडकत गेली. जुन्या पद्धतीचं एक नूतनीकरण करण्यात आलं होतं आणि त्यामुळे लाकडाच्या सामानाचा मोठा वापर इथे झालेला होता. मात्र बघता बघता केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. संगीत सूर्य केशवराव भोसले यांचे जयंती आज आहे आणि शासनाच्या वतीनं केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यांच्यावरील चित्र प्रदर्शन देखील मांडण्यात आलेलं होतं, तेही या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. सकाळी नऊ वाजता त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येणार होतं, त्याआधीच त्यांची स्मृती असलेलं हे केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. दरम्यान कोल्हापूरकरांनी यावरती नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूयात.
ऐतिहासिक वास्तू केशवराव भोसले या नाट्यगृहाला रात्रीच्या सुमारास आग लागली आणि संपूर्ण नाट्यगृह आगीच्या संपूर्ण भीषण आगीत खाक झाल्याचं पाहायला मिळते. ही सगळी दृश्य आपण पाठीमागं आहेत जी पाहतोय. केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचं कार्य सुरू आहे. जवळपास अडीच ते तीन तासाहून अधिक कालावधीनंतर ही आग आटोक्यात आणण्यासाठी यश देखील आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील काही ठिकाणी काही धुराचे लोट पाहायला मिळत आहेत, काही ठिकाणी आग पाहायला मिळते. ते सध्या विझवण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी काही नागरिक देखील होते जे या संपूर्ण परिसरात उपस्थित होते आणि त्यांच्या डोळ्यात देखत हे नाट्यगृह जळत असताना त्यांनी पाहिलंय. काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती होती, कसं
ज्यावेळी मी ज्यावेळी आम्ही सगळीजण आमच्या इथं पार्किंग आहे, पार्किंगमध्ये सगळीजण उभारलेले. मग मला घरातनं फोन आले की काहीतरी खाऊ गल्लीतनं पार्सल घेऊन ये, घरात पाहिजे. तर मी ह्यांच्या इकडनं गेलो, इकडं आलं खाऊ गल्लीत पार्सल घ्यायला, तर माझ्यासमोर ते ब्लास्ट झालं, असं कळलंच नाही काय झालं. मग आमचे सगळे जेवढे पण मुलं तेवढे उभारलेले, ते सगळेजण पळत आले आणि मला भेटले. मग भेटल्यानंतर आम्ही वरती चढलो डायरेक्ट, काय कळलंच नाही. आम्ही सगळ्यांना कोण वरती चढून चढून वरती येऊपर्यंत इथं सगळं तापलेलं. आणि अग्निशामक दल आम्ही आलो लगेच आली. त्यानंतर त्यानंतर आल्यानंतर पाणी मारायला काय कळेना, इकडं आग वाढली, मग त्यानंतर ह्या साईडला वाढली, एवढी वाढली की मग कळलंच नाही काय. त्यामध्ये सगळे अग्निशामकच्या अनेक गाड्या आल्यामुळे थोडं म्हणजे कमी होत गेलं, तर आता झाले कमी. आणि.
पहिल्यांदा कुठं कुठल्या भागाला आग लागली या केशवराव भोसलेच्या?
पहिल्यांदा या समोरील खासबाग मैदानाचं जे फ्रंटचा भाग आहे, त्या भागाला आग लागल्यानंतर ते पूर्ण आगीत खाक झाल्यानंतर त्याच्या आगीचं लोळ हे पूर्णपणे त्या केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये शिरून त्या ठिकाणी सुद्धा आगीनं रौद्र रूप धारण केलं. बघता बघता क्षणात पूर्ण केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये कधी आग लागली हे कळलंच नाही. आगीची भीषणता एवढी होती की त्याचे लोळ पूर्ण त्या खासबाग मैदानाच्या बसस्टॉपपासून ते इकडं मिरजकर तिकटीपर्यंत मोठ्या प्रमाणावर येत होते. ज्यावेळेस आम्ही ही घटना बाहेरून पाहिली, मोठ्या प्रमाणावर आगीचे लोळे येत असताना आम्ही ज्यावेळेस बघितले त्यावेळेस आम्ही सर्वजण या ठिकाणी धावत आलो. तर या ठिकाणी आम्ही पोहोचता अग्निशमनच्या गाड्या देखील या घटनास्थळी दाखल झाल्या लगेच. त्यानंतर आम्ही त्यांना सहकार्य करून आमची गाजी ग्रुपची टीमला आम्ही या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी त्वरित बोलवून घेतलं आणि
खरं तर काय म्हणजे जी घटना घडली, किती वाजता घडली, काय
नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान ही घटना सुरुवात झाली या ठिकाणी आगीला आणि बघता बघता पूर्ण अर्ध्या केशवराव भोसले नाट्यगृहापर्यंत या आगीचं आम्ही या ठिकाणी आठ ते दहा जण तरुण होतो.
किती जण होता तुम्ही? तुम्ही किती जण होता? दहा जण. घटना ज्यावेळी कोण अजून कोण अजून कोण होतं?
त्यानंतर आम्ही सर्व आमच्या अ, तरुणांना बोलून घेतलं.
तुम्ही काय म्हणजे पुढे ये. काय म्हणजे कस कसे काय नेमकं स्वरूप होतं आगीत?
नेमकं स्वरूप म्हणजे काय झालं की पोरं तिथं आमची उभारलेली होती बोलत, तर अचानक धूर झाला आणि एक ब्लास्टचा आवाज आला. हा आवाज आल्यानंतर आम्ही इथं पळत आलो, तर बघितलं तर की इथं आग लागलेली होती. आणि असं ऐकण्यात होतं की इथं साडेआठ वाजता काय तर यांची मिटिंग पण झाली होती, कारण उद्या कार्यक्रम आहे, केशवराव जयंतीचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यांची तयारी पण चालू होती. तर हे जे झालं ते एकदम त्यांची मिटिंग काय तर साडेआठ वाजता संपली.
किती वाजता होती मीटिंग? साडेसात साडेसात आठ साडेसात मीटिंग होती, त्याच्यानंतर हे घडलं
साडेसात ते साडेआठपर्यंत काय तर मिटिंग चालू होती. त्यामध्ये त्याच्यानंतर ही घटना घडली. एक नऊ सव्वा नऊच्या आसपास ही घटना घडलेली आहे.
घडलं घडलं असं.
नऊ नऊ सव्वा नऊ पर्यंत घटली. नऊ सव्वा नऊ पर्यंत जी आगाची भीषण झाली ते बहुत म्हणजे भरपूर लांबपर्यंत दिसली ती आग, पूर्ण धूर वगैरे. मग आमची जेवढी टीम एक एका ठिकाणी होती त्या अचानक आम्हाला धूर दिसल्यानंतर आम्ही गाडी वगैरे तिथं सोडून आलो सगळी. आणि तिथं आल्याला बघतो तिथं पूर्ण पेटलेलं होतं. मग जनरेटरपासून त्या जनरेटरपर्यंत जेवढा भाग असतो ते पूर्णच पेटलेलं होतं. आणि जेवढी जी सागवानची लाकूड वगैरे आहे ते सगळं पूर्ण पेटलेलं. म्हणजे जे जुन्या जमान्यात महाराजांनी बांधलेलं होतं ते पूर्ण लाकूड पेटलं. आणि त्याच्यानंतर जो आपला एक बोर्ड होता, आपला नाव नावाचा फलकाचा जो बोर्ड होता तो क काही पंचेचाळीस मिनिट ते तासामध्येच ते पूर्ण फलक खाली पडलं. आणि त्यावेळी आम्ही सगळीजणं ते आग विझवण्यामध्ये बिझी असल्यामुळं आम्ही पूर्णपणे ते लक्ष देऊ शकलो नाही, कारण जेवढं आम्हाला दिसता आलं आम्ही तेवढं आम्ही बोललो आम्ही.
खरं तर भीषणता जी होती या आगीची भीषणता पाहायला मिळाली होती. या संपूर्ण घटनास्थळावर जी घटनास्थळाची जी दृश्य पाहिली त्या त्यांच्याशी आपण संवाद साधला. बघता बघता क्षणी हे संपूर्ण केशवराव भोसले जे आहे नाट्यगृह जे आहे ते आगीच्या आगीच्या भक्षात पडल्याचं पाहायला मिळालं. सगळ्या खुर्च्या, आतल्या सगळ्या खुर्च्या, प्रेक्षक गॅलरीमधल्या सगळं साहित्य, ए सी असेल, फॅन असेल, सगळं काही जळून खाक झालं. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.